नमस्कार. महिपत खूपच चिडलेला असतो, कारण बिझनेस एक्स्पोच्या कार्यक्रमाला अर्जुन आणि सायली तिथे पोचलेले असतात. त्यामुळे महिपतला प्रतापचा अपमान करता येत नसतो. त्यामुळे महिपतला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला साक्षी महिपतला म्हणते, बघितलं अण्णा, बघितलं, त्या मुलीवरती आता विश्वास ठेवणंच चुकीचं आहे. मुळात ती मुलगी कशी वागते ते तुम्ही बघितलंतच ना अण्णा. म्हणूनच मी तुम्हाला सांगत होते, तिचा काय तो एकदाचा सोक्षमोक्ष लावा. उद्या आपल्या पाठीमागे आपल्या विरोधात जर का कोणी पुरावा असेल तर तीच आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, कारण प्रिया हे सर्व काही ऐकत असते. प्रिया लगेच महिपतच्या जवळ येते आणि महिपतला बोलते, प्लीज महिपत सर, समजून घ्या, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. महिपत सर प्लीज, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. अर्जुन आणि सायली इथे पोचणार नाही याची मी बरोबर तयारी केली होती, सगळं काही अगदी मॅनेज केलं होतं, पण ती दोघं इथे कशी काय पोचली तेच मला कळत नाही. प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि तुझ्यासोबत लागण्यात तर काहीच अर्थ नाही. आता फक्त शेवटची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्या नादी लागू नकोस आणि माझ्या नादी जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ. तेव्हा प्रिया म्हणते, महिपत सर, तुम्ही माझ्यावरती विश्वास का ठेवत नाही आहात? महिपत सर प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, असं नका वागू. त्यावेळेला महिपत बोलतो, विश्वास? अगं विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? जरा स्वतःच्या मनाला विचार. माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस तू. त्यावेळेला महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला एकच गोष्ट समजते, माझ्या तळपायाची आग मस्तकात गेले. आणि महिपत तिथला दारूचा ग्लास उचलतो आणि चक्क प्रियाला ती दारूच ढोसतो. जबरदस्तीने ती प्रियाला दारू पाजत असतो. त्यामुळे प्रिया स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या महिपत ऐकत नसतो. शेवटी साक्षी जोरात दारूचा ग्लास उडवून लावते आणि म्हणते, प्लीज प्लीज अण्णा शांत व्हा, मला कळतंय तुम्हाला खूप राग आलाय, पण तुम्हाला प्लीज स्वतःला शांत करावं लागेल. तेव्हा मात्र मोठ्यानी महिपत बोलतो, पुरे, आता मला अजिबात शांत वगैरे व्हायचं नाही. या मुलीच्या बाबतीत काय खरं काय खोटं हेच मला कळत नाही आहे. मला तर आता एका गोष्टीचा अंदाजच आलाय, ही मुलगी आपल्या लेखी काहीच कामाची नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे तर मी तुम्हाला कधीपासून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकत नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा अजिबात वेगळा अर्थ काढणार नाही. आत्ताच्या आता तू इथनं चालती पडायचीस. प्रिया मात्र तिथून जात असते, पण तिला दारू पाजल्यामुळे स्वतःला सावरता येत नसतं. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष प्रियावरती जातं.
कल्पना प्रियाला म्हणते, तन्वी तन्वी काय झालंय, अशी का वागतीयस तू? तेव्हा मात्र तिला समजतच नसतं. तेवढ्यात कल्पनाला ती जोरात ढकलते. तेवढ्यात प्रताप कल्पनाच्या जवळ येतो आणि म्हणतो, कल्पना ड्रिंक केलंय तिने बहुतेक. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय तन्वी आणि आपली ड्रिंक? नाही हो, कुठेतरी काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा लगेच प्रताप बोलतात, तुला हेच सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो. अगं ही मुलगी जशी दिसते तशी नाही, बघितलंच ना, तिला सुभेदारांच्या इज्जतीचं काहीच नाही. आता काय करायचं तूच बोल, मला तर काहीच समजत नाही, काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुम्ही जरा शांत व्हाल प्लीज, तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेवढ्यात मात्र प्रिया त्या बिझनेस एक्सपोच्या कार्यक्रमामध्ये खूप धिंगाणा करते. तेव्हा मात्र सगळ्या लोकांमध्ये खूपच बोलणी सुरू होते आणि म्हणत असतात, कमाल आहे, सुभेदारांची सून आणि ही अशा प्रकारे वागते, कुठे गेले सुभेदारांचे संस्कार? ते ऐकून मात्र प्रतापला खूपच चीड आलेली असते. प्रताप मोठ्याने बोलतात, काय करू आता, बोल कल्पना, या मुलीने तर आपली इज्जत चव्हाट्यावरतीच आणली. तेवढ्यात मात्र कल्पना मोठ्याने बोलते, तन्वी पुरे, काय करतेस, काय वागतेस, कळतंय का तुला? तन्वी तुझ्या या वागण्याचा खरंच त्रास होतोय. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्याने बोलते, माझा त्रास होतोय? माझा कधी त्रास होत नाही तुम्हाला. प्रत्येक वेळेला तर तुम्ही माझ्याच विरोधात असता, माझ्याच विरोधात काही नाही बोलत असता, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करत असता, कधी माझ्या बाजूने उभं राहता, कधीच नाही. स्वतःचं तेच खरं करणं तुमच्या फक्त सायलीनेच ठरवलेलं आहे. हे ऐकून मात्र प्रतापला खूपच चीड येते. त्यावेळेला कल्पना बोलते, पुरे झालं, तुझं काय चाललंय कळतंय का तुला? आपण इथे कार्यक्रमाला आलोय, तिथे तू सगळ्यांची इज्जत चव्हाट्यावरती आणायचं ठरवलंयस का? चल पहिल्यांदा घरात. आणि कल्पना तिला नेत असते, पण कल्पनाचा हात ती हुडकावून लावते आणि मोठ्याने बोलते, नाही येणार, आज जे काही माझ्या मनात आहे ना ते मी बोलणारच, त्याशिवाय मी शांत नाही बसणार, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र कल्पना खूप चिडते आणि कल्पना बोलते, पुरे झालं तन्वी, मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तन्वी तू अशा प्रकारे कसं काय वागू शकतेस? प्लीज तन्वी स्वतःला सावर. त्यावेळेला मात्र तन्वी बोलते, पुरे, आता मला सावरायचं वगैरे काही एक नाही. आणि का सावरू मी स्वतःला? मुळात एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे तुम्ही कशा प्रकारे माझ्याशी वागताय. तेव्हा मात्र कल्पना बोलते, आम्ही कशा प्रकारे तन्वी तुझ्याशी वागतोय? प्लीज या कार्यक्रमामध्ये धिंगाणा नको. पण तन्वी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. त्यावेळेला साक्षी म्हणते, बघितलं काय झालं अण्णा, उगाचच तिला दारू ढोसलीत, आता काय होईल तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेवढ्यात मात्र प्रतापराव तन्वीजवळ जातात आणि तन्वीला म्हणतात, तन्वी पुरे कर हा धिंगाणा, मुळात तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय.
तन्वी, तू जर का हा धिंगाणा थांबवला नाहीस ना तर बघ काय होईल ते. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही समाप्त झालंय. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं तेच खरं करायचं. तेवढ्यात मात्र कल्पना खूपच मोठ्याने ओरडते आणि तन्वीचं थोबाडच फोडते आणि तिला म्हणते, लाज आणलीस तू आम्हाला, लाज आणलीस. अगं तुझ्या सासऱ्यांचं केवढं मोठं कर्तृत्व आहे, आज त्याचा सत्कार होता. खरं सांगायचं तर तू या सत्कारामध्ये येऊन जो धिंगाणा घातलायस ना तन्वी, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. हे जेव्हा पूर्णाईंच्या कानावरती जाईल तेव्हा त्यांना कसं वाटेल ते बघ. तन्वी, आज तुझ्यामुळे आम्हाला मान खाली घालावी लागली आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठमोठ्याने ओरडत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने कल्पना बोलते, अहो चला, या बावळट मुलीला घरात घेऊन चला, कारण हिची लायकीच नाही आपल्या समोर राहायची. खरं सांगायचं तर कुठे हिला घेऊन आलो ना कुणास ठाऊक. तेव्हा लगेच प्रतापराव सर्वांसमोर हात जोडतात आणि त्यांना म्हणतात, आमच्यामुळे तुमच्या याला दृष्ट लागली. खरं सांगायचं तर जो काही खोळंबा झाला त्यासाठी मी खरं क्षमस्व माफी मागतो. तेव्हा लगेच प्रतापरावांना बोलण्यात येतं, तुम्ही काही माफी मागायची गरज नाही, तुम्ही फक्त तुमच्या सुनेला सावरा, कारण तुमची सून तुमच्या हाताबाहेर गेलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तन्वीचं हे वागणं तर कल्पना आणि प्रतापने बघितलेलंच आहे, पण जेव्हा पूर्णाजीच्या कानावर जाईल तेव्हा ती कल्पनाला सांगेल का तन्वीला घराबाहेर काढायला? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.